नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कशा आहात तुम्ही सर्वजण? तर सर्वप्रथम जय महाराष्ट्र. कशा आहात? सगळं तुम्हाला व्यवस्थित समजतंय? तर RR classes या चॅनलवरती तुमचा सहर्ष स्वागत आहे. मग मजेमध्ये तुम्ही व्हिडिओ बघतायत आणि मस्त मला कमेंट येत आहेत, फोन येत आहेत, मेसेज येत आहेत, सर तुम्ही खूप भारी शिकवता. आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन येतोय इयत्ता 10वी मधील भाग 1 यामधील सरावसंच 1.3 की ज्यामध्ये क्रॅमर्स रूल आहे. हे क्रॅमर्स रूल जो आहे ना, हे भविष्यामध्ये खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही कुठेही जा, 11वी 12वीला जा, त्यानंतर तुम्ही BScला जा, त्यानंतर तुम्ही इंजिनिअरिंगला जा, कुठेही जा, काही असं हे नाही की हे येणार नाही. प्रत्येक ठिकाणी क्रॅमर्स रूल आहे. क्रॅमर्स रूल आहे तो आपण आहे, नाही तो कुछ भी नाही आहे, असं काम आहे. जर क्रॅमर्स रूल आलं तर मोठे मोठे इक्वेशन छोट्या छोट्या इक्वेशन मध्ये कसं कन्वर्ट करायचं हे येत असतं. तर आज आपण ते शिकणार आहोत. पूर्ण क्रॅमर्स रूल एकदम सोप्या आणि साध्या भाषेमध्ये मी शिकवणार आहे, कुठे जायचं नाही, खास तुमच्यासाठी मी घेऊन आलोय. आणि आज खास तुमच्यासाठी काहीतरी चांगला दिवस आहे आणि आज मी तुम्हाला शिकवत आहे क्रॅमर्स रूल. ओके, तर बघा आता सरावसंच 1.3 मधला पहिला गणित जो आहे, पहिला क्वेश्चन आहे. मग त्या क्वेश्चन मध्ये काय अर्ध गणित आपल्याला करून दिलंय, किती 50% आपल्याला करून दिलंय, राहिले किती, थोडंसं राहिले आणि ते थोडंसं आपल्याला करायचंय. ओके, करता येतं ना, सोपं आहे, काही अडचण नाही. मग जे फॉर्म्युला आहे ते फॉर्म्युला बघा, काय आहे ते फॉर्म्युला, तुम्हाला थोडक्यात सांगायचं म्हटलं तर मी अगोदर लिहून देतो. फॉर्म्युला काय आहे हे असं पद्धतीने मध्ये किती दोन काय आहेत इक्वेशन आहेत, मग ते दोन इक्वेशन इथे ए राहणार, ठीक आहे, इथे बी राहणार आणि या ठिकाणी A1 आणि इथं B1 अशा ठिकाणी मग ए बी आणि A1 आणि B1 जर असे संख्या असतील तर काय येईल. ओके, तर त्याला क्रॅमर्स रूलने कसं सोडवायचं, काहीच नाही, सरळ सरळ तिरपा रेष मारायची आणि संपला विषय. मग कसं करायचं बघा, मग कसं करायचं तिरपं, ह्या दोघांचा अगोदर काय गुणाकार, कोणाकोणाचा अगोदर इथून मारायची तीर. हा, आपले तीर खूप खतरनाक आहे, जिथं नको तिथं तीर जाते. हा, तसं नाही. बघा इथं काय करायचंय, यामध्ये असं तीर मारायचे आहे, या दोघांचा अगोदर गुणाकार करा. मग कसं, A into A into B1, A into B1, हे डॉट म्हणजेच काय गुणाकार आहे, डॉट म्हणजेच काय गुणाकार, नाहीतर मग तुम्ही परेशान होऊन जाल, गुणाकार घ्या. तसेच आता दुसरी तीर कुठून मारायची रे, इथून एक इकून मारले की ते एक तिकून जर असले की जुळत असतं, नाही तर मग जुळते का, हा जुळते का, जुळत नाही. एक इकून मारली तर एक इकून मारली, तीर मारली म्हणजे नजर मारली, तीर मारली नजर मारली, हा हा हुशार आहात तुम्ही. मग काय करायचं, ह्या बी ने ह्या A1 ला गुणाकार करायचं, पण कसा मायनस मध्ये, कसा मायनस मध्ये. मग मायनस मध्ये कसं करायचं बघा, इथून जेव्हा तीर मारता तुम्ही तर कसं येणार बघा, B into A1, B into काय आहे B into A1. हे काय आहे? क्रॅमर्स रूलचा फॉर्म्युला. या ठिकाणी मायनसच घ्यायचा आहे. या ठिकाणी मायनस घ्यायचं आहे, विसरायचं नाही. पहिलं या दोघांमध्ये प्लस असणार आणि नंतर काय मायनस असणार, एवढं लक्षामध्ये घ्या. मग तसंच आपल्याला हे काय कंप्लीट करायचं आहे. मग कंप्लीट करायचं असेल तर काय, मी काय सांगितलं तुम्हाला, पहिली तीर कुठून मारायची? इथून. मग तशीच पहिली तीर कुठून मारायची? इधर से मारो. कहां से? यहाँ से. यहाँ से मारल्यावर काय होईल बघा, हे 3 आहे गुणिले बघा, गुणिले इथं B1 ची व्हॅल्यू काय होती? 5. मग 5 आला का नाही रे? 5 आला का नाही? मग 3 गुणिले 5 जर केलं तर आपल्याला येत असतो, ते आपण पुढे घेऊयात. मग त्यानंतर दुसरी तीर कुठून होती? मायनसला मायनस आला का बघा, इथं मायनस होता, इथं मायनस आला का नाही? आता काय करायचं रे? साधा आणि सरळ आहे. आता तीर कुठून मारायची? इकडून मारायचे, म्हणजे कोणापासून? 2 पासून. म्हणजे इथं घेणार 2 गुणिले 4, म्हणजे 2 इंटू 4 आलेला आहे. अशा प्रकारे याला काय करायचं आहे आता, ह्या दोघांमध्ये गुणाकार करा. 3 गुणिले 5 बरोबर किती? 3चा पाढा येतो किंवा 5चा येतो, 5 3 15, हा आलेला आहे तुमचा 15. मग त्यानंतर 15 मधून 8 आपल्याला काढायचं आहे. मग 15तून जर 8 गेलं तर किती राहतात रे? सांगा बरं किती राहिले? मग हे 5 आणि याच्यातले 2 म्हणजे किती? 7. हे आलेलं आहे तुमचं काय उत्तर. 15तून 8 गेले म्हणजे किती राहिले? 7. आलेला आहे तुमचा उत्तर. आता घ्यायचं आहे हे पुढील जे काही 3 संख्या आहेत, आपल्याला 3 क्वेश्चन दिलेत आणि हे तिन्ही क्वेश्चन आपल्याला निश्चयकांच्या म्हणजे निश्चयाच्या पद्धतीने काढायचे. म्हणजेच काय? क्रॅमर्स रूल. काय क्रॅमर्स रूलने काढायचे? हे छोटा क्रॅमर्स, अजून मोठा क्रॅमर्स आहे बरं का, ते पण सांगतो मी. हा 3 संख्येचा आहे, ते मोठा आहे थोडंसं, ते पण सांगणार आहे. कुठे जायचं नाही, कसं आहे समजलं? जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर एक वेळ सबस्क्राईब करून घ्या ना भाऊ. काय चाललंय, आपण तर नको तिथं डोकं लावता, नुसते रील बघत राहता. हे बी जर बघितलं तर किती चांगलं आहे, मग हे बघत राहा, तुमच्यासाठी नॉलेज येतो, अपडेट होत असतो. मग बघा आता काय पुढील निश्चयाच्या किमती काढा. मग आपल्याला निश्चयाची किंमत काढत असताना पहिले 1 2 आणि 3 तिन्ही घ्यायचे. ओके, मग कसे घ्यायचे बघा, पहिले आपण पहिलं घेऊयात. मग पहिलं घेत असताना आपल्याला काय करायचं रे, प्रश्न लिहून घ्या अगोदर. काय? -1 7 2 4. ओके, मग काय करायचंय, काहीच नाही, डायरेक्ट हे फॉर्म्युला लावायचं आहे, डायरेक्ट हे. मग ह्याला ए आहे, हे बी आहे, ए त्यानंतर काय A1 आहे, इथं B1 आहे. मग कसं करणार तुम्ही, तीर अगोदर इकून मारा, इकून तीर मारलं तर काय येईल, मग बघा इथं -1 आहे गुणिले 4, चुकूनही इकून मारायची नाही, कुठून मारायचं, या साईडनं तीर मारायची आहे, लक्षात ठेवा, इथून मारायची आहे. मग हे काय -1 गुणिले 4, मग इथं मायनस किती येत असतो, मायनस आला. मग मायनस आल्याच्या नंतर किती, 7 गुणिले 7 गुणिले 2, मग किती आला, 4 ने -1 ला गुणाकार केला तर किती आला रे, कुठल्याही संख्येला मायनस ने गुणलं तर काय येतो, काय येतो, मायनस येतो. मग 4 गुणिले 1 बरोबर किती, 4, पण कसा मायनस. मग त्यानंतर 7 गुणिले 2 मायनस किती आला? 7 दोन्ही 7 दोन्ही 14. मग आता मी तुम्हाला सांगितलं होतं, जेव्हा चिन्ह सारखे असतात, जेव्हा चिन्ह सारखे असतात तेव्हा त्या दोघांमध्ये बेरीज होत असते आणि उत्तराला जो काही चिन्ह आहे ते दिलं जात असतं. मग 14 आणि 4 बरोबर किती? 14 आणि 4 किती आहे सांगा बरं लवकर. हा 18. मग 18 झाले, मग 18 झाले, मग सर दोघांचे मायनस मायनस कसं झाले? बघ एवढं लक्षामध्ये ठेव, काय ह्या दोघांमध्ये तर तुम्हाला वजाबाकी होते असं वाटत असेल ना, अजिबात नाही होणार. मग काय होणार, जेव्हा चिन्ह सारखे असतात तेव्हा त्यांची बेरीज होत असते आणि उत्तराला आपल्याला मायनस साईन द्यायचं आहे. ओके, हे आलेलं आहे. त्यानंतर आता दुसरं बघू आपण, ह्याचं उत्तर किती आलं रे? ह्याचं उत्तर किती आलं? 18 आलं ना, किती? -18 हे आलेलं उत्तर. मग त्यानंतर दुसरं घेऊ आपण. मग दुसरं घेत असताना काय करायचं बघा, सेम येते का बघा बरं तुम्हाला. मला असं वाटतं की तुम्हाला येते, कारण तुम्ही हुशार आहात. हे कारण खूप टॅलेंट आहे तुमच्यामध्ये, टॅलेंट आहेत म्हणून तर इथपर्यंत आलेत, नाही तर मग शेळी शेळी मसडे गाई गुरं शेतात काम करणे इकडे तिकडे फिरलो असतो, कारण हुशार आहेत म्हणजे तुम्ही दहावीला आलात ना बेटा. मग बघा काय ते, हा करा बरं, ह्याचं काय येणार? हा 5 आहे, त्यानंतर इथे किती आहे? 3 आहे, त्यानंतर इथे किती आहे? -7 आहे आणि इथे 0. ओके, मग आपल्याला काय करायचंय, एक वेळेस इकून तीर मारा आणि एक वेळेस इकून तीर मारा, बरोबर आहे ना? मग ह्यात अपोजिट तीर मारायची. हा अपोजिट आहे. हा काय येईल बघा, इथं 5 ला 5 घ्या, गुणिले 0 घ्या, मायनस घ्या. ओके, इथपर्यंत आला म्हणजे 5 गुणिले 0 मायनस आला. मग मायनस आल्यावर इथं काय 3 आहे गुणिले, आता 3 गुणिले किती? -7. मग इथं कोणता आहे रे? -7. मग काय 5 गुणिले 0 किती झाले सांग बरं? 5 इंटू 0 किती झाले? 0. मायनस येतो का प्लस येतो सांगा बरं. आता इथं पण मायनस आहे, इथं पण मायनस येते. बघा एवढं एक लक्षामध्ये घ्या, जेव्हा मायनसने मायनसला गुणलं जात असतं, म्हणजे ऋणने ऋणला जेव्हा गुणाकार केलं जात असतं तेव्हा त्या ऋणच होत असतो अधिक. मग ते कसं होतं बघा, एक अधिक एक आता दोन अधिक, हा अधिक कशापासून बनणार? दोन ऋणापासून बनतो का नाही? अधिक कशापासून बनतो? दोन ऋणापासून. मग दोन ऋणापासून कसा, एक ऋण असा आणि दुसरा ऋण असा, झालं का नाही अधिक? सोपं आहे ना? हा मग बघा आता 7 गुणिले 3 किती झाले बेटा सांग बरं किती झाले? 7 गुणिले 3, 7 त्रिक 21. मग तुझा उत्तर आलेला आहे 21. हे आलं तुझा साधा आणि सरळ. सर आता हे खूप अवघड दिसतंय की हो, काय करावं की कसं करावं की, हे तर पूर्ण अपूर्णांक दिसतंय, फ्रॅक्शन दिसतंय, कसं करू? काहीच करायचं नाही, मी आहे ना, तर तू फक्त सबस्क्राईब करून घे. बघ कसं करायचं, काहीच नाही, सोपं आहे. तिसरं गणित करायचं आपल्याला, सोपं आहे. 7 भागिले 3 3 भागिले 2, 5 भागिले 3, 1 भागिले 2. वाव, बढिया आहे. ओके, चला मग काही चिंता करायची का? काहीच नाही. मग काय करायचंय, जसं अशी तीर मारली होती तशीच तीर मारा. मग कशी मारणार? अशी मारणार, 7 भागिले 3 गुणिले 7 भागिले 3 गुणिले 1 भागिले 2 मायनस आता 5 भागिले 3, 5 भागिले 3 म्हणजे एकूण तीर मारली आता 5 भागिले 3 आणि त्यानंतर इथं आला गुणिले गुणिले 3 भागिले 2. आता काहीच करायचं नाही. असं वाटत असेल तुम्हाला तिरपा गुणाकार करावा की सर, आता तिरपा गुणाकार अजिबात करायचं नाही. मग काय करायचं बघा, ह्या 7 ने 7ला 7 गुणिले 1 7 आला, 3 3 गुणिले 2 किती आला रे? 3 गुणिले 2 किती सांगा बरं, किती आला? 3 गुणिले 2 जर केलात तर तुमची व्हॅल्यू येत असते 6 मायनस. आता बघा या ठिकाणी काय येणार आहे, काय येणार? 5 5 त्रिक 15 भागिले 15 भागिले किती? 3 दोन्ही 6. मग आता सर काय करावं, मग ह्या दोघांची लसावी जर काढायला गेलं तर किती येते? दोघांचा छेद सारखा आहे. मग वरच्या वरच्यांची काय करायची, बेरीज असेल तर बेरीज आणि वजाबाकी असेल तर वजाबाकी, आणि खालच्या खालच्याची खाली कोण हे, हा ह्यांची काय करायचे, जसं आहे तसं ठेवायचं, सारखे असेल तर काय जसं आहे तसं ठेवायचं, काहीच करायचं नाही, त्याला छेडछाड करायचं नाही, खोटं बोलायचं नाही. मग बघा काय ना, 7 मायनस 15 जर केलं तर किती येते रे सांगा बरं, 8 येते का रे? 8 येतो का? हा, 8 भागिले, आता दोघांचा छेद सारखा आहे, दोघांचा छेद कसा आहे, सारखा आहे, मग किती आला 6. मग हे बरोबर आहे का उत्तर? चुकले, तुम्ही म्हणताय ना बरोबर आहे, चुकले. कसं चुकले बघा, इथं 7 मायनस 15 बरोबर 8 आलेला आहे, पण उत्तर कोणतं रे? मायनस. का बरं? 7 मोठा आहे का 15 मोठा आहे रे? 7 मोठा आहे का 15? कोणता मोठा सांगा बरं? हा 15 मोठा आहे, म्हणून इथं आलेला आहे मायनस. मग बघा याला आता काय करायचं रे, काय करायचं याला, काहीच करायचं नाही, याला 2 ने भाग आला, मग किती आला 3 आणि इथे झाला 4, मग इथं आला 4 भागिले 3, पण तो कोणता मायनस. आता लगेच आपल्याला बघायचं दुसरा क्वेश्चन. मग बघा आता दुसरा क्वेश्चन कसा बघायचा काय नाही, एकदम थोडंसं मोठं आहे पण सोपं आहे, तोपर्यंत तुम्ही काय करा सबस्क्राईब करून घ्या, मी लिहून घेतो, आपण बघूयात. ओके, तर आता आपल्याला लगेच दुसरं बघायचं आहे, थोडीशी लाईट गेलेली आहे, थोडी येईल आता लाईट, आपण हे बघूयात. ओके, मग कसं बघायचं रे, आता हे क्रॅमर्स रूलने पुढील एक सामायिक समीकरणे क्रॅमर्स पद्धतीने सोडा. आता क्रॅमर्स पद्धतीने सोडवायचे आहेत आणि यामध्ये किती 1 2 3 1 2 3 3 व्हेरिएबल दिसतात. ओके, म्हणजे 3 कॉन्स्टंट व्हॅल्यू आहेत, त्यानंतर एक्स आणि वाय, एक एक्स आणि वाय येतं, एक सामायिक समीकरणे आहेत. मग ते कसं सोडवायचं रे, काय नाही क्रॅमर्सला सोडवायचं आहे. मग या ठिकाणी आपण लिहित असताना काहीच करायचं नाही, जे काही समीकरण आहे त्याला इक्वेशन नंबर 1 आणि 2 देऊ टाकू, दिलेल्या एक समीकरणानुसार आपण घेऊयात. 3x minus 4y बरोबर 10 ह्याला समीकरण 1 देऊन टाका. त्यानंतर त्यानंतर लगेच काय करू आपण, इथं घेऊ आपण. चला मग समीकरण 1 दिलं. मग या समीकरण 1 मध्ये ए ची, बी ची आणि सी ची व्हॅल्यू आपल्याला लिहायची आहे. मग A1 B1 C1 काय काय आहेत बघा. A1 बरोबर जे काही x चे व्हेरिएबल आहेत, हे x variable आहे, त्याचं जे कोएफिशियंट आहे तो किती आहे 3. मग त्यानंतर b बरोबर -4, b बरोबर -4, b1. आणि त्यानंतर c1 बरोबर किती आहे रे, c1 बरोबर किती 10. मग तसंच हे काय 1 का बरं, समीकरण 1 आहे म्हणून त्याला 1 दिलेलं आहे. मग त्यानंतर आता दुसरं घ्या, दुसरं काय येणार आहे बघा, दुसरं समीकरण घ्या, 4x अधिक 3y बरोबर 5. याला समीकरण नंबर 2 देऊ. या ठिकाणी a2 ची व्हॅल्यू किती आहे रे 4, x variable किती 4. तर त्यानंतर b2 चं काय आहे बघा बरं, b2 ची किती 3. त्यानंतर c2 ची किती आहे बघा 5. आपल्याला काय करायचंय, क्रॅमर्स रूल काढायचे आहेत. पण क्रॅमर्स रूल काढत असताना आपल्याला पाहिजे किती, फक्त 2च पाहिजे ना. मग या ठिकाणी आहेत किती, ए बी सी 3 आहेत. मग 3 असेल तर कसं, काहीच करायचं नाही, टेन्शन घ्यायचं नाही, मी आहे, काय टेन्शन घेता. मग तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, ओके करून घ्या लवकर. आणि ते साईडला घंटी दिसते ना, घंटा, आप क्या घंटा उकडाओगे क्या, तसं आहे बघा ते घंटा, ते घंटा दाबून घ्या, म्हणजे सगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आता काय करायचं रे, आपण काय करू, अगोदर डी ची व्हॅल्यू काढावं लागेल, त्यानंतर dx आणि dy ची व्हॅल्यू काढावं लागेल, त्यानंतर आपल्याला काढता येईल. मग ते काय आहे ते सगळं सांगतो मी. आता डी ची व्हॅल्यू काढू अगोदर, मग डी ची व्हॅल्यू काढत असताना फक्त यामध्ये a1 b1 a2 b2 असे याच्यामध्ये व्हॅल्यू पुट करा. मग आता ह्याची व्हॅल्यू पुट करा बरं डी ची, म्हणजे डी म्हणजेच काय होल्स, या सगळ्यांचं या समीकरणाची व्हॅल्यू येत असते. मग आता a1 ची व्हॅल्यू काय बघा बरं 3, त्यानंतर b1 ची व्हॅल्यू किती आहे -4, त्यानंतर बघा त्यानंतर किती आहे a2 ची व्हॅल्यू काय आहे बघा, a2 ची व्हॅल्यू 4 आणि त्यानंतर b2 ची व्हॅल्यू किती आहे 3. ओके, मग आता जे काही आपण तीर मारत होतो ना, अशी तीर, मग अशी तीर मारा, 3 गुणिले 3 किती आले, 3 गुणिले 3 मायनस, आता इथे काय -4 गुणिले 4. ओके, मग बघा 3 गुणिले 3 9. आता हे मायनस आणि हे मायनस, जेव्हा मायनसने मायनसला गुणाकार केला जात असतो तेव्हा त्यामध्ये होत असते बेरीज. मग 9 अधिक 4 चौक 16, मग किती आलं रे, 16 अधिक 9 किती झाले 25, किती आला 25. म्हणून आता या ठिकाणी म्हणून घ्यायचं डी बरोबर किती आला 25. ओके, मग हे असं लिहून घ्या. त्यानंतर आता काढायचं आपल्याला dx. आता काढायचं काय, dx ची व्हॅल्यू काढायची भाऊ. आता dx ची व्हॅल्यू काढत असताना थोडंसं बघावं लागेल, हां काय आहे. मग या ठिकाणी थोडंसं काय आपल्याला बघावं लागेल d ची व्हॅल्यू काढत असताना. मग d ची व्हॅल्यू म्हणजे काय dx, या dx ला काय करायचं रिमूव्ह करायचं आहे. ओके, मग कसं करायचं ते सांगू. हां, dx बरोबर काय आहे व्हॅल्यू, काहीच नाही, सोपं आहे. मग काय घ्यायचं c1 C1 या ठिकाणी काय C1 C2 त्या असं बघायचं आहे. त्यानंतर B1 B2. Okay, हे असं घेऊयात. C1 C2 घेतलं, मग त्यानंतर आपल्याला जे काही व्हॅल्यू आहे ती व्हॅल्यू पुटा बरं त्याच्यामध्ये तुम्हाला येते का बघू, पुढता बघा बरं, येते का, येते का बघा. जर येत असेल तर पुटून घ्या बरं लवकर, पुटून घ्या लवकर. मग पुटून घ्या, काय काय येणार पुटा, पुटा म्हणजेच काय व्हॅल्यूच्या ठेवायची, काही चिंता करायची नाही रे, मी आहे ना, काय टेन्शन घेता. मग बघा आता C1 ची व्हॅल्यू बघा बरं काय आहे 10. त्यानंतर B1 ची व्हॅल्यू काय -4. बरं सर असंच का बरं घेतलं, टेन्शन घ्यायचं नाही, आपल्याला x ची व्हॅल्यू काढायचं आहे म्हणून काय इथे x ची व्हॅल्यू आहे, इथे x आहे आणि इथे x आहे. हा हे दोन बघा फक्त. हा आपण काय केलं रे, हे दोघांची म्हणजे ह्याच्या खाली हे आहे, म्हणजे x ची व्हॅल्यू काढायची म्हणजे हे x ला सोडून द्यायचं, घ्यायचं नाही, x ची व्हॅल्यू घ्यायचीच नाही. मग घ्यायची कोणती, इकडून बघा फर्स्ट वेळेस काय इकडून बघा, या साईडने बघा, या साईडने बघत असताना या ठिकाणी C1 आणि C2 आहे, C1 आणि C2. त्यानंतर कुठली व्हॅल्यू येते y आणि y ची व्हॅल्यू म्हणजेच काय B1 आणि B2. मग बघा काय येणार आहे तुमची B1 ची व्हॅल्यू आपण लिहिलेली आहे. आता B2 ची व्हॅल्यू काय सांगा बरं, 3, सॉरी आपल्याला C2 ची लिहायची ना, C2 ची व्हॅल्यू किती आहे 5. ओके हा 5. त्यानंतर B2 ची व्हॅल्यू किती आहे सांगा बरं, B2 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 हा 3. ओके याचा गुणाकार करा आता कसं, ह्याला सोडा बरं काय, ह्या 10 ने ह्याला 3 ला गुणाकार जर केलं तर किती आलं 10 त्रिक 30 मायनस. ओके मग आता 4 आणि 5 चा गुणाकार करा, 5 चौक 20, पण कोणता 20, हा मायनस आहे ना, मायनस 4 गुणिले 5 जर केलं तर मायनस आला, आणि मायनस आला तर ह्या दोघांचा गुणाकार करा किती आला 20, हे झाला 20. मग बघा काय येईल 30, हा झाला 30. आता हा मायनस मायनस आला प्लस, एक आडवा गेला उभा वाचला, मग हे झालं किती 20 बरोबर किती 50. मग बघा dx ची व्हॅल्यू आलेली आपली काय येणार, dx बरोबर आले 50. ओके आता काढायचे आपल्याला dy, आता काय काढायचे आपल्याला dy. मग dy काढत असताना आपण असं बघितलं होतं ना आता इकडून. ओके आता ह्या साईडने बघायचे, मग ह्या साईडने बघत असताना कसं काढायचे ते बघा. हा आता काय काढायचंय dy बरोबर dy ची व्हॅल्यू काढायची आपल्याला. मग हे समीकरणामध्ये बघा या साईडने बघा, या साईडने बघत असताना y ची व्हॅल्यू घ्यायची नाही आपल्याला, dy काढत असताना y ची व्हॅल्यू घ्यायची नाही, नाहीतर तुम्ही चुकून घेणार भाऊ, चुकून घ्यायचं नाही, खोटं बोलायचं नाही, चुकी करायची नाही. मग बघा आता हे x आहे ना, मग हे x म्हणजेच काय a, म्हणजे a1 ची व्हॅल्यू काय आहे बघा बरं, a1 ची व्हॅल्यू काय आहे a1 3. त्यानंतर y घ्यायचं का आपल्याला, y बोट ठेवा बरं याच्यावरती, घ्यायचं का, घ्यायचं नाही. मग त्यानंतर कोण आहे c, मग c1 ची व्हॅल्यू काय सांगा बरं, आपण डायरेक्ट असं घेऊ हा a1 c1, त्यानंतर a2 c2. Okay आला. मग a ची व्हॅल्यू लिहा बरं, a ची व्हॅल्यू लिहा, a ची व्हॅल्यू किती 3. त्यानंतर c1 ची व्हॅल्यू किती लिहा बरं, c1 ची व्हॅल्यू काय, c1 ची व्हॅल्यू किती 10, c1 ची व्हॅल्यू किती 10. मग त्यानंतर a2 ची व्हॅल्यू किती 4.
त्यानंतर C2 ची व्हॅल्यू किती? 5. ओके, इथपर्यंत आलेला आहे. आता त्याला काय करायचं? सॉल्व्ह करून घ्यायचं. मग कसं सॉल्व्ह करून घेणार आहे? सॉल्व्ह करून घ्यायचं, हे 3 ने 5 ला गुणाकार करा. आपण मायनस वगैरे काय आहे का यामध्ये? इथं पण मायनस नाही, इथं पण मायनस नाही, इथं पण मायनस नाही, इथं पण ओके चालतंय. मग बघा 5 गुणिले 3, 3 गुणिले 5, ओके, मायनस 10 गुणिले 4 बरोबर. आता काय करायचं? 3 गुणिले 5 जर केलं तर किती आलं रे? 3 गुणिले 5, 5 त्रिक 15 मायनस 10 चौक 40. बाबो, मग बघा आता काय त्यांची व्हॅल्यू, 40 मधून जर 15 गेलं तर किती राहतात रे? 25 राहतात का? बघा बरं, राहतात का? हा 25. मग कोणते 25 मायनस, ओके, मग आपली व्हॅल्यू आलेली आहे dy ची मायनस 25, हा आपला आलेला आहे. मग त्यानंतर आपल्याला काढायचे एक्स आणि वाय ची व्हॅल्यू काढायची भाऊ. मग आता एक्स आणि वाय ची व्हॅल्यू जर काढायची असेल तर कसं काढणार? काही नाही, सोपं आहे. मग एक्स बरोबर आपली व्हॅल्यू येणार आहे dx upon d, dx upon d, आणि y बरोबर काय येणार? dy भागिले d. सोपं आहे. मग x बरोबर dx ची व्हॅल्यू किती आहे रे? dx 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 कुठे आहे dx? हा इथं आहे. किती आहे? 50. हे झालं 50. आणि d ची व्हॅल्यू काय? d d d d, हा d, हा d ची व्हॅल्यू किती? 25, 25. त्यानंतर आणि घ्यायचं इथं, आणि म्हणजे अनिता नाही बरं का, आणि होय आणि हा बघा y बरोबर dy ची व्हॅल्यू किती आहे? मायनस 25, मायनस 25 भागिले 25, d ची व्हॅल्यू किती आहे? 25. मग बघा 25 पाडा येतो का? येतो. 25 एक 25, 25 दोन्ही 50, मग 2 आला. आणि y बरोबर किती आला? 25 एक 25, 25 एक 25, मग मायनस, मग हे y बरोबर किती? मायनस 1. हे x आणि y चे निर्देशक आलेले आहेत. उकल, म्हणून x आणि y ची व्हॅल्यू किती आली? म्हणून उकल x, y बरोबर 2, मायनस 1. हा आहे तुमचा काय क्रॅमर्स रूल. आता जर व्हिडिओ आवडला असेल भाऊ तर लाईक करायचं विसरायचं नाही, सबस्क्राईब करायला मात्र विसरायचं नाही, मित्रांना पाठवायचं मात्र विसरायचं नाही आणि मैत्रिणींना सुद्धा पाठवायचं मात्र विसरायचं नाही. आणि खरंच व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you, take care, bye bye, all the best.